हॅलो मैत्रिणींनो, जय गजानन. मी ज्योती. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, आपल्याला एकाच ताईंच्या साड्या व ब्लाऊज होते ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, काही सिंथेटिक व काही काठपदरच्या साड्या आहेत, तर त्याचे ब्लाऊज मी कसे शिवले ते पण दाखवते तुम्हाला. तर सर्वात प्रथम आपण ही साडी बघूया. तर हे बघा, ह्या साडीला आपण पिको फॉल केलेले आहे व एका साडीच्या पिको फॉलची आपली रेट सत्तर रुपये आहे. आणि याचं हे ब्लाऊज आहे सिंपल सोबर. त्या शाळेच्या मॅडम असल्यामुळे त्यांना सिंपल सोबर लागतं. एका ब्लाऊजची शिलाई मी साडेतीनशे रुपये घेतलेली आहे. तर बघा, आपली हे एक साडी व हे ब्लाऊज रेडी झालेलं आहे. ही एक परत हे एक अशी कडकमधून थोडी का काठपदर म्हणताना येणार आपल्याला, पण अशी कोटा टाईप ही साडी आहे. आता हिची सध्या फॅशन चालू आहे. तर ही पण छानपैकी असे आतमध्ये खडे वगैरे, हिला पण आपण पिको फॉल केलेला आहे. व हे एक ब्लाऊज आहे त्याच्यामधील, तर पोपटी कलरची साडी व त्यावरील हे ब्लाऊज आहे. बघा, तर आपण तिला कॉड पायपिंग केलेली आहे. हे बघा, कॉड पायपिंग वगैरे केलेली आहे व कोटकचा हे ब्लाऊज आहे. आणि याची स्लीव्ज जवळजवळ साडेनऊ इंचाची आहे. तर हे पण आपलं काम ओके रेडी झालेलं आहे. पुढची साडी आपली ही आहे, अगदी म्हणजे सिंपल सोबर सिंथेटिक पद्धतीची साडी आहे. हिला पण आपण पिको फॉल केलेला आहे. हे बघा, इथं फॉल दिसत असेल तुम्हाला व त्यामधील ब्लाऊज हे अशा प्रकारे आहे. हे बघा, हे अशा प्रकारे ब्लाऊज आहे. हे बघा, त्यांचे गळे अगदी छोटेसे व बाही लांब, त्यामुळे शिवण्याला पण छान वाटतं व सिंपल सोबर असल्यामुळे पटकन काम होतं माझं पण. तर आपली ही तिसरी साडी रेडी आहे. आता आपली ही एक साडी आपण ही बघूया. तर ही पण सिंथेटिक आहे आणि छान असा पिंक कलर आहे, अबोली टाईप. आणि त्याचं बाउल ब्लाऊज पूर्ण अबोली कलरचं आहे. हे बघा, पूर्ण हा अबोली कलरचा ब्लाऊज आहे. हे बघा, कोटकचा ब्लाऊज आहे आणि त्याला पण मी अशा प्रकारे कॉड पायपिंग केलेली आहे. हे बघा, छान अशी को कॉड पायपिंग केलेली, फक्त इस्त्री करण्यासाठी घरी न्यायची आहे किंवा मी इथंच करून घेईल, बघते आता माझं कसं वेळ मिळेल तसं. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या जवळजवळ चार ब्लाऊज आणि चार साड्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण पुढील कामाचं नियोजन करणार आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला ते पण सांगेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. मैत्रिणींनो, ही हक्काची विनंती माझी. जास्तीत जास्त सबस्क्राईब वाढले तर मला पण व्हिडिओ करण्याला प्रेरणा भेटेल. धन्यवाद. जय गजानन.